नमस्कार, मी vikas lawande, यशवंत बचाव शेतकरी संघर्ष कृती समितीचा मी प्रमुख आहे, अध्यक्ष आहे. माझ्यासोबत आमच्या कृती समितीचे सहकारी असलेले सचिव आहेत लोकेश कानकाटे, ॲडव्होकेट मंगेशजी ससाने, त्याचबरोबर सूर्यकांत काळभोर, आणखी काही आमचे सदस्य येत आहेत, रस्त्यात आहेत. आम्ही आपल्या सर्व पत्रकारांचं सुरुवातीला स्वागत करतो. जी प्रेस नोट आपल्याकडे दिलेली आहे त्यानुसार हा अतिशय गंभीर विषय पुणे जिल्ह्यातला आणि हवेली तालुक्यातला आपल्या समोर आम्ही मांडत आहोत. यशवंत सहकारी साखर कारखाना हा हवेली तालुक्यातला गेली 15 वर्ष तालुक्यातला हा साखर कारखाना बंद आहे. त्याच तालुक्यातली पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती, या दोन्ही संस्था या आमच्या हवेली तालुक्यातल्या आहेत आणि या आमच्या हवेली तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही शासन दरबारी गेले काही महिने लढत आहोत, संघर्ष करत आहोत. याचं कारण असं की यशवंत सहकारी साखर कारखान्याची 100 एकर जमीन बाजार मूल्य 512 कोटी त्या 100 एकराचं असताना ती 299 कोटीला देण्याचा घाट शासनाच्या आशीर्वादानं, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं, पणन मंत्री जयकुमार रावळ यांच्या आशीर्वादानं हे सगळं सुरू आहे. यांची नावं याच्यासाठी घेतोय आम्ही की यशवंत सहकारी साखर कारखान्याने या जमीन विक्रीच्या संदर्भाने कुठलीही शासकीय परवानगी घेण्यापूर्वी सभासदांची जी वार्षिक सभा घ्यावी लागते, विशेष सभा, ती विशेष सभा घेतली नाही. 26/2/2025 रोजी ही वार्षिक सभा जमीन विक्रीसाठी घेण्याचा त्यांनी एक फंडा केला, नाटक केलं. 12 विषय त्या मिटिंगला ठेवले होते, परंतु 26/2/2025 ला अशी मिटिंग घेतलीच नाही. मिटिंग उधळली गेली. मोजून 2 ते 3 मिनिटांमध्ये मिटिंग संपवली, गोंधळ घातला, सभासदांना बोलू दिलं गेलं नाही. आम्हाला असं वाटलं की आता ही सभा झाली नाही, पुन्हा केव्हा तरी सभा होईल म्हणून आम्ही साखर आयुक्तांकडे तशी मागणी केली, तक्रार केली. त्यानंतर असं लक्षात आलं की कारखान्याने त्या 26/2/2025च्या वार्षिक सभेचं प्रोसिडिंग लिहिलेलं आहे आणि त्या प्रोसिडिंग मध्ये त्यांनी 12 ठराव लिहिलेले आहेत आणि ते साखर आयुक्ताकडे जमीन विक्रीची परवानगी मागण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे.
आम्ही माहितीच्या अधिकाराखाली कारखान्याला अर्ज करत होतो, माहिती मागत होतो, परंतु कारखान्याचे संचालक किंवा चेअरमन किंवा एमडी आम्हाला माहिती कुठली देत नव्हते. आम्ही साखर आयुक्ताकडे गेलो. साखर आयुक्त कार्यालयात आम्ही माहिती अधिकाराखाली माहिती मागितल्यानंतर आम्हाला एक महिन्यानंतर त्याच्या माहिती मिळाली. ती जी माहिती मिळाली ती अतिशय भयानक होती आणि आम्हाला संताप आणणारी अशी ती माहिती होती. ज्या 26/2/2025च्या सभेमध्ये इतिवृत्त लिहिलं गेलं, 12 ठराव लिहिले गेले, त्याच्यामध्ये गंभीर बाब अशी म्हणजे जे सभासद तिथे हजर दाखवले ते सभासद तिथे दाखवलेले 4-5 प्रकारचा खोटा ठराव केला त्यांनी आणि बनावट उपस्थिती रजिस्टर तयार केले. ज्या उपस्थिती रजिस्टरमध्ये सह्या दाखवलेल्या आहेत या सह्या बहुतेक सह्या ह्या बिगर सभासदांच्या आहेत. आम्ही नंतर चेक केलं ते की माहिती अधिकाराखाली माहिती मिळाल्यानंतर जेव्हा चेक करत होतो की बिगर सभासदांच्या सह्या इथे केलेल्या आहेत, त्यांची नावं घातलेली आहेत. एक दुसरं काय केले यांनी याच्यामध्ये जे सभासद आहेत कारखान्याचे परंतु त्यांच्या दुसऱ्याच कुणीतरी बनावट सह्या केलेल्या आहेत. तिसरं काय लक्षात आलं की अनेक मृत सभासदांच्या सह्या केलेल्या आहेत. अनेक मृत सभासद कारखान्याचे सिनियर लोक स्वर्गातून डायरेक्ट आपल्या कुटुंबियांना नातेवाईकांना न कळवता यशवंत साखर कारखान्याची जमीन विक्री करण्यासाठी थेट तिथं थेऊरला आले आणि त्या सभेला सह्या करून नातेवाईकांना न कळवता परत गेले, कारण कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळावर त्यांचं खूपच प्रेम असावं. त्या मृत सभासदांच्या सह्या ज्या काही मिळाल्या त्याच्या आम्ही काही मृतांचे दाखले सुद्धा त्याच्यातले मिळवले, ही सगळी माहिती गोळा केली. चौथा प्रकार काय केला यांनी की काही सभासदांची नावं टाकली परंतु त्यांच्या पुढे सह्याच नाही. काही सभासदांचं असं केलंय की त्याच्यामध्ये 4-5 सभासदांच्या एकानेच कुणीतरी सही मारली. काही ठिकाणी असं झालंय की नातेवाईक जे आहेत संचालक मंडळाचे, उदाहरणार्थ आमच्या कारखान्याचे चेअरमन त्यांच्या पत्नी तर सभासद नाहीत कारखान्याचे, पण त्यांचं सुद्धा नाव टाकून सह्या केल्या. अनेक डायरेक्टर आहेत त्यांच्या पण मुलांच्या नातेवाईकांच्या जवळच्या नावं टाकून सह्या केल्या. आमच्या कारखान्याचे सभासद हे सर्वस्वी 40-45 वयाच्या पुढचे लोक आहेत, सिनियर लोक आहेत सगळे, पण सह्या मात्र कॉलेज कुमार सारख्या मुलांच्या सह्या असाव्यात तशा सह्या आहेत. आणि हे सगळं आम्ही जेव्हा कायदे तज्ञांचा आम्ही अभ्यास केला, आमच्या सगळ्या सहकार्यांनी आम्ही एकत्र बसून याची माहिती गोळा केल्यानंतर आम्ही हे लोणी काळभोर पोलीस स्टेशनला प्रकरण नेलं. लोणी काळभोर पोलीस स्टेशनला याची तक्रार दिली रितसर, पुणे पोलीस आयुक्तांना रितसर तक्रार दिली. त्या तक्रारीमध्ये सगळं जे मार्केट कमिटी आहे जमीन खरेदी करणारी, शासनाची दिशाभूल कशी झाली, 26/2/2025ला खोटं प्रोसिडिंग लिहिलं, खोटा उपस्थिती रजिस्टरचा ठराव सगळा करून शासनाला प्रस्ताव दिला. तो प्रस्ताव देत असताना कारखान्याने जे प्रोसिडिंग लिहिलं ते प्रोसिडिंग लिहित असताना त्याच्यामध्ये जे सूचक अनुमोदक लिहिलेले आहेत बघा, त्याच्यामध्ये काही सूचक अनुमोदकांची नावं टाकली आहेत. ते सूचक अनुमोदक ह्या खोट्या उपस्थिती रजिस्टरला सुद्धा नावं नाहीत त्यांची.
म्हणजे जे खोटं उपस्थिती रजिस्टर तयार केलं होतं बनावट सभासदांचं, मृत सभासदांचं, त्याच्यात सुद्धा या सूचक अनुमोदकांची नावं नाहीत, सह्या नाही. मात्र ठरावाला 12 ठराव केले, म्हणजे ठराव वाचायचे म्हणले तरी 20-25 मिनिटं जाऊ शकतात. आणि सभा मात्र त्यांनी 2 ते 3 मिनिटात उधळली होती. त्याच्या आपण सगळ्या वृत्तपत्रांनी बातम्या दिलेल्या होत्या, मीडियात सगळे त्याचे आहेत, त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत की सभाच झाली नाही. संचालक मंडळ उभं राहिले, गोंधळ घातला, मंजूर म्हणले, निघून गेले, पळून गेले आणि प्रत्यक्षात मात्र खोटं प्रोसिडिंग लिहिलं ज्याचे ठरावच झालेले नाही कुठलेच. तो ठराव घेऊन उपस्थिती रजिस्टर घेऊन त्यांनी साखर आयुक्तांना प्रस्ताव दिला की आम्हाला 100 एकर जमीन विकायची पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीला. आता साखर आयुक्तांनी काय केलं, त्याच्यावर एक कमिटी नेमली की जमीन विक्री संदर्भात आम्ही कमिटी नेमतो, त्यांचा अहवाल येऊ द्या, मग बघू. परंतु मीनवाईल यांना घाई झालेली होती, यांनी त्या कमिटीचा अहवाल पण येऊन दिला नाही. साखर संचालक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ज्या बँकांचं कर्ज आहे कारखान्यात, त्या बँकांचे काही प्रतिनिधी होते, बाजार समितीचे MD होते, असे सगळे लोक त्याच्यामध्ये होते. परंतु तो अहवाल येऊ दिला नाही. साखर आयुक्तांच्याकडनं हा प्रस्ताव राज्य शासनाने मागून घेतला. साखर आयुक्तांनी प्रस्ताव पाठवला नाही, मागून घेतला गेला. साखर आयुक्तांनी त्या प्रस्तावामध्ये स्पष्ट कळवलं की या कारखान्याची 100 एकर जमीन जी आहे त्याचं बाजार मूल्य 512 कोटी आहे. याच्यामध्ये 299 कोटीला जो बाजार समितीला जमीन देण्याचा ठराव झालेला आहे, याच्यामध्ये कारखान्याचं आर्थिक नुकसान होणार आहे हे साखर आयुक्तांनी राज्य शासनाला कळवलंय. पण राज्य शासनाने काय केलं बघा, एकाच कॅबिनेटमध्ये 16 ऑक्टोबरच्या कॅबिनेटमध्ये अजितदादा पवार किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सगळं मंत्रिमंडळ असतं, मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेताना अशी शपथ घेतलेली असते की आम्ही कोणाबद्दलही आकस भाव ठेवणार नाही किंवा कोणाबद्दलही ममत्व भाव ठेवणार नाही. पण याच राज्य मंत्रिमंडळाने त्याच मीटिंगमध्ये एकाच पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्या यशवंत सहकारी साखर कारखान्याबद्दल आकस भाव ठेवला आणि त्यांना सांगितलं 100 एकर जमीन तुम्ही विका. आणि त्याच मीटिंगमध्ये पुणे जिल्ह्यातले शेजारच्या तालुक्यातले भोर तालुक्यातले संग्राम थोपटे भाजपामध्ये गेले म्हणून त्यांच्या राजगड साखर कारखान्याला अडचणीत असताना 467 कोटी रुपये पात्र नसताना राज्य सरकारने दिले. तिथं मात्र ममत्व भाव दाखवला, कारण संग्राम थोपटे हे बीजेपीतून आले, प्रवेश केला. आम्ही आमच्या साखर कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळाला म्हणालो, जर बीजेपीमध्ये प्रवेश केल्यावर पैसे मिळत असतील कारखान्याला तर तुम्ही सुद्धा एका मिनिटात सगळेजण प्रवेश करा बीजेपीमध्ये आणि पैसे मिळू द्या कारखान्याला. आपली गरज तर थोडीच आहे 70-80 कोटीची, आपल्याला काही 400-500 कोटी लागत नाही. परंतु कारखान्याचे चेअरमन जे सुभाष चंद्रकांत जगताप आणि पुणे बाजार समितीचे सभापती आहेत प्रकाश चंद्रकांत जगताप, हे दोघं सख्खे भाऊ आहेत. प्रकाश चंद्रकांत जगताप जे मार्केट कमिटीचे सभापती ते थोरले आहेत आणि धाकटे सुभाष चंद्रकांत जगताप आहेत. ते दोघं सख्खे भाऊ अजितदादांकडे सारखे वारंवार जातात, राहुल कुलांची मदत घेऊन फडणवीसांकडे जातात आणि तिथं जाऊन या दोघा भावांनी आपसात करार केला.
सध्या पुण्यामध्ये जे प्रकरण गाजतंय की नोटरीवर व्यवहार करायचे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, मुद्रांक बुडवायचा, स्टॅम्प ड्युटी बुडवायची, जो काय फंडा नवीन निघालाय तोच आमच्या पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीने, हे बघू शकता तुम्ही, 500 रुपयाच्या नोटरी स्टॅम्प पेपरवर फक्त 299 कोटी रुपयाचा व्यवहार केला, ज्याच्यामध्ये या दोघा भावांनी एकमेकाला मार्केट कमिटी लिहून घेणार आणि साखर कारखाना लिहून देणार. साखर कारखान्यातर्फे लिहून देणार कोण कोण आहे? कारखान्याचे chairman Subhash Chandrakant Jagtap, vice chairman Kishor Undre आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक कैलास जरे या तिघांनी लिहून दिले. आणि बाजार समितीमध्ये लिहून घेणार कोण आहे? तर बाजार समितीचे सभापती प्रकाश चंद्रकांत जगताप, व्यापारी प्रतिनिधी गणेश घुले, मागासवर्गीय प्रतिनिधी नानासाहेब आबनावे आणि साक्षीदार आहेत माथाडी कामगारांचे संचालक असलेले संतोष नांगरे साक्षीदार आहेत. पण बाजार समितीचे सचिव जे राज्य सरकारचे कर्मचारी आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत, डीडीआर आहेत, ते राजाराम धोंडकर सचिव मात्र या एमओयू वर सही करत नाही. 500 रुपयाच्या नोटरीच्या एमओयू वर 299 कोटीचा व्यवहार झाला. मार्केट कमिटीने तात्काळ विनाविलंब 36 कोटी 50 लाख रुपये कारखान्याला आरटीजीएस केले. या कारखान्याने जी जमीन खरेदीच्या बाबतीत 36 कोटी 50 लाख पाठवले, त्या बाजार समितीला पणन संचालकांकडनं कलम पणनमधलं कलम आहे 12(1), 12(1च्या प्रमाणे जमीन खरेदी करण्यासाठी मंजुरी लागते, परंतु पणन संचालकाची कुठलीही मंजुरी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीला आज तागायत नाही, या क्षणापर्यंत नाही. किंवा राज्य सरकारचं कुठलंही पत्र, कुठलाही आदेश, कुठलीही सूचना बाजार समितीला नव्हती, आजपर्यंत नाही. शासनाने जो जीआर काढून यांना कारखान्याला कळवलं की तुम्हाला जमीन विक्री करण्याची परमिशन आहे, त्या जीआर मध्ये राज्य सरकारने स्पष्ट म्हणले, आमची जी 6 महिन्यापूर्वी 8 महिन्यापूर्वी एक याचिका हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आहे, त्या रिट पिटिशनचा क्रमांक 5270/2025 हा त्या जीआर मध्ये शासनाने घातलाय आणि यांना सांगितलंय की या न्यायालयाच्या निकालास अधीन राहून व्यवहार करावा आणि जर याच्यावर काय परिणाम झाले निकालानंतर तर त्याला सर्वस्वी मार्केट कमिटीचं संचालक मंडळ आणि कारखान्याचं संचालक मंडळ सर्वस्वी जबाबदार राहील. या जीआरची प्रत सुद्धा बाजार समितीला आलेली नव्हती किंवा त्या जीआरच्या अनुषंगाने कुठलाही आदेश पणन संचालकाचा आलेला नव्हता. साखर आयुक्तांच्याकडे मार्फत तिकडं कारखान्याला कळवलं की तुम्हाला जमीन विक्रीची परमिशन मिळाली. वास्तविक सहकारी संस्थांमध्ये कुठलीही प्रॉपर्टी जर काही विकायची असेल, एक खेळा जर विकायचा असेल तर त्याचा लिलाव करावा लागतो, यशवंत टेंडर काढावा लागतं, जाहीर टेंडर. यशवंत सहकारी साखर कारखाना 15 वर्ष बंद आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने आमचा कारखाना लुटला.
15 वर्ष राज्य सहकारी बँकेने कारखाना ताब्यात घेतला, तिथे 30 कोटीची मशिनरी आमची चोरी गेली आहे. राज्य सहकारी बँक कोर्टामध्ये आपला से देत नाही. ही सगळं प्रकरण तिकडे पेंडिंग असताना या दोन भावांच्या संस्थांनी, सुभाष चंद्रकांत जगताप हे चेअरमन साखर कारखान्याचे, प्रकाश चंद्रकांत जगताप हे मार्केट कमिटीचे सभापती, या दोघा भावांनी काही आपल्या मर्जीतल्या संचालकांना हाताशी धरून अजितदादांचा आशीर्वाद घेत, पणन संचालकांचा आशीर्वाद घेत तोंडी आदेशावर हे सगळे व्यवहार केलेले आहेत. आम्ही जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली, मार्केट कमिटीचा एक संचालक तिथं आम्हाला म्हणाला, आम्हाला अजितदादांनी सांगितलंय करायला. मला नवल वाटतं, अजितदादांना सुद्धा आम्ही सर्व पत्रव्यवहार केलेला आहे, ही सगळी माहिती पाठवलेली आहे. पणन मंत्र्यांना सगळी माहिती मी समक्ष भेटून 3 वेळा दिलेली आहे, मुख्यमंत्री कार्यालयाला दिलेली आहे. असं असताना अजितदादा पवारांनी या व्यवहाराला का पाठिंबा दिला, का पाठबळ दिलं, हा आमचा अजितदादांना सवाल आहे. कारण या व्यवहारामध्ये बाजार मूल्य आमच्या थेऊरच्या कारखान्याचं 512 कोटी आहे. हे कारखान्यानेच व्हॅल्युएटर नेमला होता, त्या व्हॅल्युएटरचा तसा अहवाल आहे, ते काय आमची किंमत नाहीये. मग 512 कोटीवरून 299 कोटी म्हणजे जवळपास 200 225 कोटीचं आमच्या थेऊरच्या साखर कारखान्याचं म्हणजे अप्रत्यक्ष सभासदांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. वास्तविक या सगळ्या कारभाराला पाठबळ देणाऱ्या अजितदादांना, मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, मंत्रिमंडळाला आम्ही सवाल करतोय. तुम्ही तिकडे एक राजगडच्या कारखान्याला वेगळा न्याय दिला, तिकडे ममत्व भाव दाखवला, थेऊरला मात्र जमीन विकायला सांगता, तेही बोगस ठरावाच्या आधारे बनावट कागदपत्र बनवली, बनावट मिटिंग दाखवली, खोट्या सह्या केल्या, फोर्जरी केस केली. त्याच्यावर आम्ही आता पोलीस आयुक्ताकडे पाठपुरावा करतोय. लोणी काळभोर पोलिसांनी आमचे जाब जबाब नोंदवलेले आहेत. आज 10 दिवस झाले, 6 तारखेला आम्ही हा अर्ज दिलेला आहे. रितसर पुराव्यानिशी सगळं आम्ही सादर केलेलं आहे. हा पोलीस आयुक्तांकडे अर्ज आहे. तिथल्या डीसीपी जे आर्थिक गुन्हे शाखेचे विवेक मासाळ यांना आम्ही भेटून ही सगळी माहिती दिलेली आहे. मैतांचे दाखले, बोगस ठराव केलेले सगळे सभासद, सगळं आम्ही माहिती पुराव्यानिशी दिलेली आहे. आता आम्ही वाट बघतोय या दोन्ही संचालक मंडळावर हा गुन्हा कधी दाखल होणार आहे. ही राज्यातली कदाचित पहिली केस होणार आहे. सहकारामध्ये बोगस प्रोसिडिंग लिहिण्याचा, मर्जीप्रमाणे मनमानी ठराव लिहिण्याची पद्धत रूढ झालेली आहे गावच्या विकास सोसायटीमधलं. तेच आमच्या थेऊरच्या साखर कारखान्यात घडलंय. शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, बनावट कागदपत्र दस्त करून शासनाची फसवणूक झालेली आहे, सभासदांची दिशाभूल झालेली आहे, शिवाय आर्थिक नुकसान झालेले आहे, जमीन उधारीवर विकलेली आहे, मुद्रांक शुल्क बुडवलेले आहे, बनावट दस्त एमओयू करून, एमओयू नोटरीवर करून ही सर्वांची फसवणूक या दोन्ही संस्थांच्या चेअरमन आणि संचालक मंडळांनी केलेली आहे. पोलीस आयुक्त आणि गृह विभागाला मी हात जोडून विनंती करतो, तात्काळ आपण याच्यावर फौजदारी गुन्हे बीएनएस कलमानुसार याच्यात दाखल करावे आणि या दोन्ही संस्थांच्या संचालक मंडळाची चौकशी त्यांना अटक करावी आणि त्यांना कोणी कोणी साथ दिली, कोणी कोणी त्यांना आदेश दिले, त्यांचे नंबर सुद्धा तपासावे, कुणी हे करायला सांगितलं त्यांची सुद्धा चौकशी तात्काळ करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
यानंतर आमच्या लिगलच्या अनुषंगाने ही जी काय फोर्जरी केस आहे, आमचे कृती समितीचे सदस्य जे आहेत ॲडव्होकेट मंगेश ससाने, हे तुम्हाला लिगल जे काय त्याच्यातलं फौजदारीच्या अनुषंगाने ते सांगतील.
सर, आम्हाला विचारायचं आहे, याच्यामध्ये जे जमीन ट्रान्सफर आहे
मला लाईव्ह यायचं,
हा,
याला तर मंत्रिमंडळाची मान्यता आहे, म्हणजे सरकार जबाबदार आहे, अजित पवार आहे, कोण याच्या मागे?
लाईव्ह मला, मी चाललोय, चला. जा ना मग, कोणाला बडबड करतो?
याच्यामध्ये तेच मी आपल्याला सांगितलं की मंत्रिमंडळाचा ठराव जो आहे तो मंत्रिमंडळाचा ठराव जर आपण बारकाईने अभ्यासला तर ते स्पष्ट सांगतायत की 5270 रिट पिटिशन जे आहे, 5270/2025 हायकोर्टमधली रिट पिटिशन, त्या न्यायालयाच्या निकालाला अधीन राहून व्यवहार करावा. मग इकडे कोर्टात हजर आहेत, बाजार समिती हजर आहे, कारखाना हजर आहे, राज्य बँक हजर आहे, सरकारचे वकील हजर आहेत. मग ही 6 महिने सुनावणी तिकडे चालू असताना कोर्टाने सुद्धा लेखी ऑर्डर केलेली आहे की तुमच्यावर निकाल बंधनकारक राहील, लेखी आदेश आहे सगळ्यांना. मग राज्य सरकारने सुद्धा तसंच कळवलंय यांना, पण यांची दिशाभूल झालेली आहे कारखान्याच्या संचालक मंडळाची, मार्केट कमिटीच्या संचालकांची. त्यांना असं वाटलं आम्हाला परमिशन मिळाली, परमिशन मिळालेलीच नाही. GR स्पष्ट सांगतोय की न्यायालयाच्या निकालाला अधीन राहून, आणि जर काय परिणाम झाले तर त्याला दोन्ही संचालक मंडळ जबाबदार राहील, शासन कुठेही जबाबदार याला राहत नाही. पण तोंडी आदेश अजितदादांनी दिलेत असं आम्हाला मार्केट कमिटीचे संचालक सांगतायत. आणखी काय प्रश्न असेल?
अजित पवार याला जबाबदार आहे.
राज्य सरकारने जर मंजुरी सगळी दिली असेल तर.
थोडक्यात म्हणजे पार्थ पवारांनी जसं महसूल बुडवलं तिथं म्हणजे ते करताय तसं.
नाही, याच्यामध्ये आपण बघतोय आता की जो तो प्रकार याचा मुंढव्याच्या जागेचा झाला, तसंच पुणे हे लँड ग्रॅबिंग आणि या जागेच्या भ्रष्टाचाराची राजधानी होते का एकंदरीत हे सगळं दिसतंय. ह्या यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये एकूण 25,000 पेक्षा जास्त सभासद आहे. सर्व सभासदांचं म्हणणं असं होतं याच्यामध्ये की तुम्ही इथं ऊसाचं क्षेत्र किती आहे हे बघावं, त्यानंतर त्याच्यामध्ये काय करता येईल, तुम्हाला आता देणी किती आहे. तर ही 100 एकर जमीन आज तिची जर ही बाजार मूल्य जर 512 कोटी असेल आणि जर मार्केट रेट जर पाहिला तर तो त्याच्यापेक्षा आणखीन जास्त असेल. तर अशा पद्धतीने या कारखान्याचा चेअरमन, त्याचा सक्का भाऊ एपीएमसी मार्केटचा सभापती, हे दोघ जण एमओयू वर, म्हणजे आज 300 कोटीचा व्यवहार तो सरकारचा महसूल किती बुडवला जातोय. त्यांच्यातल्या काही संचालकांनी हरकत घेतलेली एपीएमसी मार्केटच्या की आम्हाला हा आमच्या समोर ड्राफ्ट ठेवलेला नाही. त्यामुळे या सर्वांनी मिळून एकूण 44 जण आहेत, साखर कारखान्याचे संचालक आणि पदाधिकारी आणि एपीएमसी मार्केटचे पदाधिकारी, यांच्या विरोधात आम्ही ही तक्रार केलेली आहे. यांनी सर्वांनी संगनमत करून गुन्हेगारी कट रचलाय, आर्थिक मोठा हा गुन्हा केलाय. याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये यांनी फोर्जरी केली, 420 केली. याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेची ही कलम परफेक्ट लागतात. कलम BNS कलम 3/5, 62, BNS 106, BNS 218, BNS 316, BNS 317, BNS 336, 338 या कलमांतर्गत लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल करून याची चौकशी करावी, यांना अटक करावी. आणि ही जी या 25,000 पेक्षा जास्त सभासदांच्या मालकीच्या कारखान्याची जमीन आहे ती वाचवावी, यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. याला कुणाचा राजकीय पाठिंबा असेल, वरचष्मा असेल तर हे पोलिसांनी शोधावं. असं जर सहकारामध्ये जर प्रत्येक आता या सहकार संस्था जर अशी लुटायला लागल्या तर महाराष्ट्रामध्ये सहकार संपून जाईल. आणि राजकीय नेत्यांचे जे लागेबांधे असलेले जे कोणी पदाधिकारी असतात याच्यामधनं करोडोची मलाई एक हातात आहे.
दुसऱ्या बाजूला पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक घोटाळे चालू आहेत. पणन मंत्र्यांनी सभागृहात चौकशी लावण्याचे आदेश दिले, सूचना केली, पण पणन मंत्र्याचे आदेश सुद्धा बाजार समितीने पायदळी तुडवलेले आहेत. पणन संचालक रिटायरमेंटला आलेत विकास रसाळ, त्यांनी अद्यापर्यंत चौकशी केली नाही. डीडीआर तिथं त्या भ्रष्टाचारात सामील आहेत. म्हणजे बाजार समिती इकडे एका प्रचंड मोठ्या घोटाळ्यात अडकलेली आहे. याची चर्चा वेगवेगळ्या वर्तमानपत्रात वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहे. सभागृहात त्याची चर्चा झाली. ती बाजार समिती कर्ज काढून आता जमीन घेणार आहे. कर्ज काढले अक्षरशः त्यांनी. बाजार समितीतल्या कर्मचाऱ्यांचा आता पगार होणार नाही पुढच्या महिन्यापासून, अशी स्थिती आता.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही अशा सहकारी निमसहकारी संस्थेला जर कुठली गोष्ट खरेदी करायची असेल, विक्री करायची असेल तर त्यांना टेंडरिंग प्रोसेस करायला लागती, ओपन बिड मागवावी लागती. त्यानंतर मग तिथं जे इच्छुक असतात ते त्याची बोली लावतात. इथं फक्त त्यांनी एकच केलंय की आम्हाला फक्त त्यांचं रेड कार्पेट फक्त बाजार समितीलाच काय, याच्यामध्ये मूळ शंका आहे. तुम्ही एकाच संस्थेला बाजार मूल्यापेक्षा 200 करोड कमी किमतीने ही जागा 100 एकर जागा विक्री करताय, याच्यामध्येच नक्की समजून येतंय तुमचा सख्खा भाऊ एकाकडं, सख्खा भाऊ इकडे कारखान्याचा चेअरमन, सख्खा भाऊ इकडे सभापती. त्यामुळं याच्यामधनं बाजार समितीमधले पैसे तिकडे लावायचे, कारखान्याचं मग परत हे 300 कोटी आले तो भ्रष्टाचार वेगळा परत. त्यामुळं ही सहकारी सगळे कारखाने सहकारी संस्था हे भ्रष्टाचाराची पूर्ण होतात आहे. आणि याचं उत्तम उदाहरण हे आता यशवंत साखर कारखान्याचं हे प्रकरण आहे. तर याच्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्य सरकारने याच्यामध्ये जे पण जबाबदार असतील, पणन मंत्री, सहकार मंत्री यांनी सर्वांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. पोलीस आयुक्तांना आम्ही अर्ज दिलेला आहे. पोलीस आयुक्तांनी हे प्रकरण 6 तारखेला अर्ज दिलेला आहे.
6 तारखेला.
पोलीस आयुक्तांनी हे प्रकरण इकॉनॉमिक ऑफेन्स विंग याचा तपास चालू आहे. त्याचा आमच्या आता जबाबाला आम्हाला बोलवलेलं आहे. गुन्हा दाखल व्हायची आता प्रोसेस चालू होईल आणि त्यांनी गुन्हा दाखल करावा, कुणाला सोडू नये. किती मोठा कुठनं वर्ण याच्यावर जर दबाव आला तर या दबावाला बळी न पडता, कारण की जर या कारखान्याच्या जमिनी संदर्भात जर हे झालं तर अशीच प्रकरणं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होतील. या संदर्भामध्ये आमच्या या सर्व सभासदांचा आणि या आमच्या कमिटीचा एकच म्हणणं आहे की सहकार टिकला पाहिजे. या कारखान्याची जी एवढी अनमोल जमीन आहे त्याच्यामध्ये आमचे जे काय आम्हाला जर आता तिथे शेती कमी झाली असेल तर शेतीपूरक वेगळे काय व्यवसाय करता येतील, आणखीन काय करता येतील, अशा पद्धतीचा आम्ही याच्याबाबत विचार करतोय. त्यामुळं हे जे दोषी आहेत आणि यांनी जे मयत माणसांच्या तिथं उपस्थिती दाखवून खोट्या सह्या केल्या, ही एकदम परफेक्ट फोर्जरीची 420ची आर्थिक गुन्ह्याची केस आहे. जे जे याला जबाबदार आहेत तत्काळ यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक करावं अशी आम्ही मागणी करतो.
या संदर्भात पुणे पोलीस आयुक्तांच्यावर राजकीय दबाव येऊ शकतो अशी आम्हाला शक्यता आहे. आम्ही तिथले जे आयो आहे त्याचे तपास अधिकारी कैलास करे पोलीस इन्स्पेक्टर, त्यांना काल मी स्वतः भेटलेलो आहे, डीसीपींना भेटलेलो आहे. त्यांना हेही सांगितलं की तुमच्यावर राजकीय दबाव 100% येऊ शकतो, कारण दोन्ही संस्थांचे संचालक मंडळ हे मातब्बर लोक आहेत, सत्ताधाऱ्यांचे सदस्य आहेत, ते सत्ताधारी पक्षाच्या जवळचे आहेत. पालकमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा त्यांना पाठिंबा असतो, पालकमंत्र्यांचा पाठिंबा असतो, देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा असतो. त्याच्यामुळं हा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी पोलीस आयुक्तांना मी विनंती करतोय आपल्या माध्यमातून. आपण सर्वांनी हा विषय सभासदांचा, शेतकऱ्यांचा आहे, हा विषय राजकीय नाही. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना याच्यातनं प्रेरणा मिळावी म्हणून हवेली तालुक्यातल्या 20,000 25,000 शेतकऱ्यांना, बाजार समितीच्या सर्व बाजार घटकांना आपण न्याय मिळवून देण्यासाठी प्रसार माध्यमांनी या प्रकरणात आम्हाला साथ द्यावी अशी आमची विनंती आहे.
जमीन व्यवहाराला तुमचा विरोध आहे की म्हणजे ती विकायलाच विरोध आहे जमीन?
नाही, आमचा जमीन विक्रीच्या संदर्भात असं म्हणणं आहे पहिल्यापासून की गरजे इतकी विका, म्हणजे आमच्या कारखान्याचे कामगारांचे पगार द्यायचे, शेतकऱ्यांचे पगार द्यायचे, तर ते किती देणं आहे? 50-60 कोटी देणं आहे. तिथे आमच्या 5 कोटी रुपये एकर, 6 कोटी रुपये एकर भाव चाललाय. मग तिथे आता जमीन तुम्ही निम्म्या किमतीत का विकली? गरजे इतकी जर 15 ते 20 एकर जमीन विकली तर आमची जी देणी आहे ती सगळी भागतायत. 70-80 कोटी आम्हाला जास्तीत जास्त लागतात.
300 कोटीची गरजच नाही.
300 कोटी कशासाठी लागतात? 300 कोटी कशासाठी लागतात हा आमचा सवाल आहे. 100 एकर का विकायची हा प्रश्न आमचा त्यांना आहे. त्याचं उत्तर आम्हाला सरकार देत नाही, बाजार समिती देत नाही, कारखाना देत नाही, साखर आयुक्त देत नाही. साखर आयुक्तांनी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाला अक्षरशः पाठी घातले. जे प्रादेशिक संचालक तिथे निलिमा गायकवाड मॅडम आहेत आरजेडी पुणे विभागाच्या, त्या काही कारवाई करत नाही संचालक मंडळावर. त्यांना अक्षरशः त्यांच्या बोगस कारभाराला पाठबळ देते साखर आयुक्त कार्यालय.
MSC बँकेचं एक्झॅक्ट कर्ज किती आहे?
कारखान्यावर हे सुद्धा कारखान्याच्या संचालक मंडळाला माहित नाही.
बाबा त्यांच्याकडे आहे.
हायकोर्टात रिट पिटिशनला उत्तर देताना कारखान्याचे चेअरमन आणि संचालक मंडळांचे जे वकील दिलेत त्यांनी स्पष्ट कोर्टात सांगितलंय, आम्हाला कारखान्याची स्थावर जंगम मालमत्ता किती आहे ते माहित नाही, कर्जाचा आकडा ऑथेंटिक किती आम्ही राज्य बँकेला मागतोय, राज्य बँक सुद्धा तिथं सादर करत नाही. मनमानी पद्धतीने आकडे सांगतात, कधी म्हणतात 200 कोटी आहे, कधी म्हणतात 250 कोटी आहे, कधी म्हणतात 300 कोटी आहे.
तुम्हाला माहिती आहे का?
आमचं म्हणणं आहे कारखान्यावर राज्य सहकारी बँकेला आम्ही देणं लागत नाही. राज्य बँकेने 10-12 वर्ष कारखाना ताब्यात ठेवलाय, हा बेकायदा ठेवलाय. याचं कारण असं, 2012 मध्ये आमची 1 लाख कोटी साखर विकली होती, त्याच्यातले 20 कोटी रुपये जेव्हा आले होते तेव्हा 10 कोटी कामगारांना दिले गेले, 10 कोटी राज्य बँकेला दिले, ते राज्य बँकेने लबाडी केली, ते व्याजात जमा करून घेतले. राज्य बँकेचं मूळ कर्ज आमचं फक्त 18 कोटी होतं. मग 2012 मध्ये जेव्हा तुम्ही आमचे 10 कोटी जमा करून घेतले व्याजात, त्याचं काय झालं? आणि राज्य बँकेनेच कबूल केलं की कारखाना 10-12 वर्ष ताब्यात आहे, त्याचं ड्यू डिलिजन्स सर्टिफिकेट घेतलं, 30 कोटी रुपयाचं नुकसान केलं राज्य बँकेने आमचं.
आमची मशिनरी चोरीला गेली, त्यांची जबाबदारी ही राज्य सहकारी बँकेची होती.
मशिनरी चोरीला गेली, कारण तिथला वॉचमॅनचा खर्च, विम्याचा खर्च हा सगळा राज्य बँकेने कारखान्यावर टाकलाय. आता राज्य बँकेने जर आमचं कारखान्याचं एवढं वाटोळं केलंय तर आम्ही त्यांना 30-40 कोटीला त्यांनी आम्हाला देणं, आम्ही त्यांना देणंच नाही.
तारीख कधी आता कोर्टाची?
कारखान्याची काय स्थिती आहे आता?
तारीख आता उद्या 24 तारीख आहे हायकोर्टात.
कारखान्याची स्थिती काय आहे आता?
कारखान्याची स्थिती, कारखाना 15 वर्ष झाली बंद आहे, कारखान्यात मशिनरी आता शिल्लक राहिलेली नाही, राज्य बँकेच्या ताब्यात.
मग चालू होणार आहे का बंदच व्हायचं आहे?
कारखाना चालू होण्याचा विषय आलाही नाही अजून, कारण कारखान्यात आता रिंग रोड तिथं शेजारून जातोय, कारखान्यात ऊसाचं क्षेत्र आता निम्म्याने भेटलंय आणि सगळे त्यातले तज्ज्ञ जे लोक आहेत
ऊसाचं क्षेत्रच संपलंय, शहरीकरण झालंय,
सुरू करण्यासाठी विकली असेल ते, सुरू करण्यासाठी विकली असेल.
ऊसाच्या क्षेत्रातले, हा नाही नाही सुरू करण्याचं आहे त्यांना, तर ऊस आहे का, ऊस कुठून आणणार, हा साधा प्रश्न आम्ही त्यांना आज एक वर्ष झाले प्रश्न विचारतोय आम्ही की कारखान्यात ऊसाचं क्षेत्र किती आहे, गावावर आम्हाला द्या, आडसाली ऊस किती आहे, सुरू ऊस किती आहे, घोडवा किती आहे, आम्हाला आकडेवारी द्या.
त्यांनी तसा प्रोजेक्ट रिपोर्ट ठेवला नाही.
ते काढत नाही, देत नाही.
नाही नाही, पण आजूबाजूचे कारखाने आहे तो ऊस तर गाळतात, तुम्ही नाही कसं म्हणता?
हा कुठले आमच्या हवेली तालुक्यात
आजूबाजूचे कारखान्यांनी सगळे ऊस नेतातच ना.
नाही, म्हणजे तोच प्रश्न आहे, ऊसाच्या प्रश्नावर कधी आंदोलन झालं नाही तालुक्यात की आमचा ऊस गेला नाही, कारण कारखान्याच्या क्षेत्रामध्ये ऊसाची गुऱ्हाळं अनेक झालेली, 100 गुऱ्हाळं आहेत ऊसाची, आणि कारखाना सुरू करण्यासाठी जे काय लागणार आहे तर नवीन कारखाना उभा राहावा लागणार आहे, त्याच्यासाठी स्वतंत्र मिटिंग करावी लागेल.
त्यांनी
हा मुद्दा वेगळा आहे. कारखाना सुरू करण्याची स्वतंत्र मिटिंग करावी लागेल, त्याच्यासाठी स्वतंत्र अहवाल घ्यावे लागतील तज्ज्ञांचे, आणि मग सभासदांनी निर्णय करायचा तो सभासदांच्या पक्षात कोणी वैयक्तिक निर्णय करू शकत नाही. जनरल बॉडी त्याची व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे.
गुन्हा दाखल झाला नाही तर ते पोलीस चौकीसमोर बसणार आहे का उपोषण?
नाही, आम्हाला जर आता पोलीस आयुक्तांच्याकडनं आम्ही त्यांना अपेक्षा, आता 6 तारखेला त्यांना आम्ही अर्ज दिलाय, अजून एक आठवडा त्यांची आम्ही वाट बघणार, त्यांच्याकडे पाठपुरावा करणार, उद्या त्यांना आम्ही स्मरणपत्र पण देणार आहोत. परंतु जर गुन्हा दाखल यदा कदाचित पोलिसांनी दाखल केला नाही तर आम्ही कोर्टामध्ये BNS 175(3) प्रमाणे कोर्टात सुद्धा आम्ही जाणार आहोत आणि आंदोलनाची भूमिका सुद्धा आमची आहे. बाजार समिती आणि साखर कारखाना या दोन्ही संस्थांच्या संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे BNS कलमांतर्गत झालेच पाहिजे अशी आमची मागणी आहे. पोलीस आयुक्त ते करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Okay.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.